मर्चडी तांडा येथे सव्वा लाख रुपयांची देशी विदेशी दारू जप्त, दोघे संशयित ताब्यात, उमदी पोलिसांची कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदी पोलिसांनी धाडसी कारवाई करत 1,37,000 रुपयाचे किमती देशी आणि विदेशी दारू जप्त केली. यावेळी पोलिसांनी दोघा आरोपींना घेतले. संपूर्ण सांगली जिल्ह्यात कौतुक होत आहे. नामदेव पवार वय वर्ष 45, बाबू लक्ष्मण पवार राहणार मर्चंट तांडा, तालुका जत, जिल्हा सांगली असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. दोन बॅग पेपर कंपनीची विदेशी दारू बॉक्स, प्रत्येकी बॉक्समध्ये 180 मिलीच्या 48 काचेच्या बाटल्या असे एकूण 96 बाटल्या, प्रति बाटली दराची 1260. तसेच IB कंपनीचे विदेशी दारूचे बॉक्स, एका बॉक्समध्ये 180 मिलीच्या 48 काचेच्या बाटल्या व दुसऱ्या बॉक्समध्ये 180 mlच्या 31 बाटल्या असे एकूण 80 बाटल्या, प्रति बाटली 160 रुपये विक्रीप्रमाणे दराचे कंपनीचे देशी दारूचे बॉक्स, एका बॉक्समध्ये 90 मिली 90 बाटल्या असे एकूण 80 बाटल्या, टोटल प्लास्टिकचे एकूण 1152 बाटल्या, प्रति लिटर 70 रुपयेप्रमाणे विक्री दराची किंमत आहे. या किमतीचे देशी विदेशी दारू जप्त करण्यात आले. कर्तव्यदक्ष निरीक्षक पोलीस संदीप शिंदे साहेब यांच्या सर्व टीमने ही कामगिरी पार पडली. त्यामुळे जत पूर्व भागात त्यांचे खूप खूप कौतुक होत आहे. असे चांगली कामे घडणे आजपर्यंत शक्य झाले नव्हते, ते त्यांनी करून दाखवले. प्रतिनिधी मलकारी वायचा, MJTV news, Umdi.